नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी आहे इंग्लंडमध्ये आहे, त्यामुळे शेवटच्या काही दिवसांमध्ये मला थोडीशी हुरहुर लागली आहे, कारण ॲशेसची सुरुवात ही इंग्लंडमध्ये चालू होती आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, यावेळच्या ॲशेसकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्याच्या अगोदर एक दिवस महाराष्ट्र प्रीमियर लीग चालू होती. महाराष्ट्र प्रीमियर लीग अगोदरसुद्धा MCAनी उत्तम प्रकारे आयोजित करून दाखवली होती, त्याला चांगलं यश मिळालेलं होतं. परंतु यावेळचं महाराष्ट्र प्रीमियर लीगचं रूप हे भव्य असणार आहे आणि त्यामुळे सगळ्यांचीच उत्सुकता अगदी शिगेला पोचलेली आहे. त्यामुळे पहिल्यांदा MPLबद्दल बोलतो, महाराष्ट्र प्रीमियर लीगबद्दल बोलतो. त्याचं कारण यावेळेला 6 संघ असणार आहेत. गेल्या वेळेला फ्रँचायझीच्या संघांना नाव होतं देवगिरी काय म्हणतात, देवगिरी लायन्स वगैरे अशी अशी वेगवेगळी नावं होती. यावेळेला शहरांची नावं आहेत. पुणे आहे, नाशिक आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, अशा प्रकारची नावं दिली गेलेली आहेत. आणि मला वाटतं यावेळच्या महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये प्रायोजकांनी नवीन संघ घेत असताना जो काही उत्साह दाखवला आहे त्याला तोड नव्हती. नवीन लोक आलेले आहेत, त्यांनी महाराष्ट्राच्या क्रिकेटवरती विश्वास दाखवला आहे. रोहित पवारांनी आपल्या सहकाऱ्यांना घालून मोठा घाट घातलेला आहे आणि या संयोजकांमध्ये राजेश राणे या माझ्या मित्राचा सुद्धा महत्त्वाचा सहभाग आहे, कारण त्यांनी यावेळेला या प्रीमियर लीगला एक वेगळं रूप दाखवण्याची धमक दाखवलेली आहे. मला वाटतं महाराष्ट्र प्रीमियर लीगचा एकच गडबड आहे आणि ते म्हणजे सामने गहुंजेला होत आहेत. गहुंजे अप्रतिम स्टेडियम, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं सुंदर स्टेडियम, तिथं मॅच खेळायला मजा येते. प्रश्न एवढाच आहे की तिथं इतक्या लांब महाराष्ट्र प्रीमियर लीगचे सामने बघायला प्रेक्षक कसे जाणार? ज्या वेळेला पहिल्यांदा महाराष्ट्र प्रीमियर लीग झालेली होती त्यावेळेला पहिला सामना डेक्कन जिमखान्यावरती झालेला होता. 8-10 हजार प्रेक्षक हे आलेले होते. मला वाटतं तो एक मुद्दा सोडला तर बाकी सगळ्या गोष्टी धमाल येणार आहे आणि याच्यामध्ये एक एक तारे जे आहेत ते आपापल्या संघांना पुढे घेऊन जाणार आहेत. याच्यामध्ये ऋतुराज गायकवाड आहे की ज्यांनी नुकतीच चेन्नई सुपर किंगकडनं IPL जिंकताना महत्त्वाची कामगिरी बजावलेली होती. त्याच्याबरोबर केदार जाधव प्रचंड अनुभवी खेळाडू आहे आणि खरोखर तो ध्येयाने पछाडलेला आहे की आपल्या संघाला पुढे घेऊन जायचं. राहुल त्रिपाठी आहे, विकी ओस्तवाल आहे, सगळे चांगले खेळाडू हे आपापल्या संघांना पुढे घेऊन जाणार आहेत. त्यामुळे 6 संघांमध्ये ही स्पर्धा रंगणार आहे. ऑल प्ले ऑल सारखा हा फॉर्मॅट आहे आणि झटपट ही स्पर्धा संपणार आहे, कारण 15 दिवसामध्ये याचं अक्षरशः बिगुल वाजणार आहे. त्यामुळे आत्तापासून 29 तारखेपर्यंत महाराष्ट्र प्रीमियर लीगचे सामने गहुंजे स्टेडियमवरती रंगणार आहेत. पहिल्या दिवशीचा सामना फक्त संध्याकाळचा असेल, नंतर दुपारी एक सामना, संध्याकाळी एक सामना.
अशा फॉर्मॅटमध्ये ही स्पर्धा पुढे सरकणार आहे. रंगारंग ओपनिंग सेरेमनीसुद्धा होणार आहे 15 तारखेला आणि त्यामुळे या स्पर्धेचं जोरदार प्रसिद्धी होणार आहे आणि सगळ्यांचंच लक्ष याच्याकरता एवढ्याकरता लागलं आहे. ऋतुराज गायकवाड, केदार जाधव हे लोक महत्त्वाचे आहेतच, राहुल त्रिपाठीकडे लक्ष असणार आहे, विकी ओसवालकडे लक्ष असणार आहे, नौशाद शेखकडे लक्ष असणार आहे, पण ह्याच्याबरोबर इतर खेळाडूंना जी संधी मिळणार आहे त्याचं महत्त्व मला जास्त वाटतं. त्याचं कारण जेव्हा तुम्ही अशी स्पर्धात्मक गोष्ट, स्पर्धात्मक सामने ज्याला एक प्रकारची धार आहे, ती तुम्ही ऋतुराज गायकवाड बरोबर खेळणार आहात, ती तुम्ही केदार जाधव बरोबर खेळणार आहे, ती तुम्ही राहुल त्रिपाठी बरोबर खेळणार आहे की ज्यांच्याकडे याचा अनुभव आहे. राजवर्धन हंगरगेकरनी सुद्धा महेंद्रसिंग धोनीकडनं काही ना काही ते नक्कीच शिकलेलं असेल, ती गोष्ट तो राबवणार आहे आपल्या संघांकरता. त्यामुळे मला वाटतं या स्पर्धेमध्ये बाकीच्या खेळाडूंना या महत्त्वाच्या खेळाडूंकडनं शिकायला भरपूर मिळणार आहे आणि त्याचा फायदा जो आहे तो मला वाटतं महाराष्ट्र क्रिकेटला होणार आहे. या सगळ्या गोष्टींमुळे मला खरोखर मोह पडतोय. मी एवढंच सांगेन, आत्ता मी इंग्लंडमध्ये आहे, पहिल्या 2 दिवसाचे सामने माझे मिस होणार आहेत, त्याच्यानंतर MPL बघायला मी गहुंजेला सुद्धा नक्की जाणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की या, आपण तिथं भेटू शकतो. त्याच्यानंतरची गोष्ट ही ॲशेसची आहे. ॲशेस म्हणजे क्रिकेटची अक्षरशः सर्वात महत्त्वाची स्पर्धा समजली जाते. गेल्या काही वर्षामध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया, भारत विरुद्ध इंग्लंड या लढतींना सुद्धा खूप महत्त्व आलेलं आहे. अगोदर भारत विरुद्ध पाकिस्तानला तसं महत्त्व होतं, परंतु हे मान्य करायला लागेल की इंग्लंड विरुद्ध ऑस्ट्रेलिया ॲशेस याला एक वेगळं महत्त्व आहे आणि त्याला कारण आहे, कारण ही पारंपरिक लढत आहे, ही पारंपरिक रायव्हलरी आहे. ह्याच्यासाठी लोक जगतात मरतात, ह्याच्यासाठी प्रेक्षक अक्षरशः वाटेल ते करायला तयार असतात. बार्मी आर्मीचे लोक दबा धरून बसलेले आहेत, कारण सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, इंग्लिश संघांना यावेळेला जिंकण्याची सर्वात मोठी संधी आहे. त्याचं कारण असं आहे की ब्रँडन मॅकलम यांनी इथं कोच म्हणून आल्यापासनं टेस्ट टीमचं, इंग्लंड टीमच्या सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. बेन स्टोक्स बरोबर बदललेल्या आहेत आणि याला कारणीभूत रॉब की नावाचा माजी खेळाडू आहे, ज्यांनी इंग्लंड क्रिकेटचा कारभार हाती घेताना खरोखर एक वेगळी दिशा या संघाला दिलेली आहे. याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला होता, बिनधास्त बेधडक क्रिकेट खेळा. तुम्ही चांगले खेळताना दिसायला पाहिजेत असं नाही, तुम्ही इफेक्टिव्ह व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अपयशाची भीती लाथाडून तुम्ही खेळ करा, असा त्यांनी स्पष्ट संदेश संघाला दिला. आणि त्याच्याबरोबर कोच आणि कॅप्टन यांची एक मोड बांधली आणि गेल्या काही दिवसांमध्ये इंग्लंड संघाने धमाल उडवलेली आहे.
टेस्ट क्रिकेटला एक वेगळं रूप दिलेलं आहे, आक्रमकतेचं वेगळं टोक गाठलेलं आहे. कारण एका दिवसामध्ये 400-450 धावासुद्धा ते चोपून काढायला मागे पुढे बघत नाही. त्याचे झटके जे जे समोर संघ त्यांच्या आलेत त्यांना लागलेले आहेत. भारताला सुद्धा एकमेव कसोटी सामन्यामध्ये तो झटका लागलेला होता. पाकिस्तानमध्ये हा इंग्लंडचा संघ गेला त्यावेळेला पाटा विकेट होता, नो प्रॉब्लेम म्हणाले ते. त्यांनी पहिल्याच दिवशी इतक्या धावा चोपून काढल्या की नंतर त्यांच्या बॉलर्सना पाकिस्तानला आऊट काढण्यासाठी वेळ मिळाला. कारण जेव्हा असा आघात हा समोरच्या संघावरती बॅटिंगचा होतो इंग्लंडच्या, तेव्हा नंतर बॅटिंग करणारा समोरचा संघसुद्धा गडबडून गेलेला असतो. ही गोष्ट गेल्या काही कसोटी सामन्यांमध्ये बघायला मिळालेली आहेत. मला परत आकडेवारी तोंडपाठ नाही आहे, परंतु 13 कसोटी सामन्यांपैकी 11 कसोटी सामने ते जिंकलेत. याच्यावरनं तुम्हाला त्यांची तडफ लक्षात येऊ शकते. आणि या वेळच्या ॲशेस स्पर्धेमध्ये ऑस्ट्रेलियन संघाबद्दल मी थोडंसं नंतर बोलतो, इंग्लंड संघाविषयी शेवटचं सांगतो की चांगली बॅटिंग, चांगली बॉलिंग, बेन स्टोक्ससारखा अष्टपैलू खेळाडू जो संघाची कप्तानी करतोय, अशा प्रकारची ही संघ बांधणी असणारे मोईन अलीला सुद्धा कदाचित संधी मिळेल. आणि ब्रॉड अँडरसन हे अक्षरशः दोघं मिळून किती त्यांनी विकेट काढलेले आहेत याची आकडेवारी फक्त तुम्ही बघा आणि नंतर आपल्या लक्षात येतं की काय या दोघांनी आपल्या संघाकरता कमाल करून दाखवली आहे. त्याच्याबरोबर जे तरुण खेळाडू आहेत, जे बिनधास्त बेधडक बॅटिंग करतात, त्याच्यामध्ये खरोखर म्हणजे ब्रुक्स असेल किंवा बेस्टो असेल, वेगळ्या प्रकारची खेळी करतायत. याचा परिणाम झॅक क्रॉलीवर सुद्धा झाला आहे की जो अगोदर सांभाळून खेळायचा आणि आता तो बिनधास्त बेधडक टकाटक बॅटिंग करतोय. स्वतः अनुभवी आणि दादा बॅट्समन जो रूटनी सुद्धा आपल्या फलंदाजीमध्ये एक वेगळं रूप आणलंय. खेळाचा आनंद घ्यायला ते शिकलेले आहेत. म्हणून मला वाटतं इंग्लिश संघाला यावेळेला एक वेगळी काय म्हणतात त्याला लढत देण्याची उर्मी आलेली आहे आणि त्यामुळे ते ऑस्ट्रेलियाला खरोखर नाकी दम आणू शकतात. ऑस्ट्रेलियन संघाबद्दल बोलायचं झालं तर संघ चांगलाच आहे, अनुभव आहे त्यांच्याकडे आणि त्याचबरोबर चांगला बॉलिंग अटॅक आहे, चांगली बॅटिंग लाईनअप आहे. फक्त कॉन्फिडन्सच्या बाबतीत मला ते किंचित कमी वाटत आहेत. डेव्हिड वॉर्नर अजून तेवढी चांगली बॅटिंग करत नाही. सलामीला ख्वाजा आहे, त्याला भारताविरुद्ध यश मिळालेलं नाही आहे. मुख्य जे दोन बॅट्समन आहेत, स्मिथ आणि त्याच्याबरोबरचा ट्रॅव्हिस हेड, याच्यावरती बरंच काही अवलंबून आहे. परंतु कॅमरून ग्रीन असेल, लबुशेन असेल, हे सुद्धा कच्चे खिलाडी नाही आहेत. फक्त यांना हे बघायला लागेल की इंग्लिश बॉलिंग अटॅकमध्ये जो स्विंग करण्याचा लोकल कंडिशनच्या अनुभवाचा भाग आहे त्याचा आधार घेऊन ते समोरच्या टीमला पहिल्या इनिंगमध्ये लवकर किती आऊट काढतात. कारण जर इंग्लंड संघाने पहिल्या इनिंगमध्ये धक्का दिला तर खूप गोष्टी बदलणार आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आत्ताच्या घडीला ऑस्ट्रेलियन टीमची कप्तानी हा पॅट कमिन्स करतोय.
पॅट कमिन्स हा दर्जेदार कर्णधार मी अजिबात म्हणणार नाही, कारण तुम्ही गंमत बघा, मार्क टेलर होता, त्याच्यानंतर स्टीव वॉ आला, स्टीव वॉ आल्यानंतर रिकी पॉन्टिंग आला, रिकी पॉन्टिंग आल्यानंतर मायकेल क्लार्क आला, मायकेल क्लार्कनंतर स्टीव्ह स्मिथ आला. एक स्मूथ ट्रान्झिशन हे कॅप्टनशिपचं चाललेलं होतं. नंतर अचानक त्यांना टीम पेनला कॅप्टनशिप द्यायला लागली आणि त्याच्यानंतर स्टीव्ह स्मिथ आणि वॉर्नरनी केलेल्या घोळामुळे अक्षरशः टीम पेन आणि त्याच्यानंतर पॅट कमिन्सकडे कॅप्टनशिप आलेली आहे. हे नॅचरल कॅप्टनशिपचं ट्रान्झिशन नाही आहे. त्यामुळे पॅट कमिन्सला जेव्हा अडचण येईल, जेव्हा तो दडपणाखाली येईल इंग्लंड संघाकडनं, त्यावेळेला तो कसा कप्तानी करतो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. कदाचित तिथं तो गडबड करू शकतो आणि ती जी उणीव आहे त्याच्यावरती आघात करायला इंग्लंडची टीम टपून बसली असा माझा अंदाज आहे. बॅझबॉल बॅझबॉल याची गोष्ट बोलली जाते की आक्रमक बॅटिंग करायची, बिनधास्त बेधडक बॅटिंग करायची, पराभवाची भीती बाळगायची नाही, अपयशाची भीती बाळगायची नाही. फक्त स्टीव वॉ म्हणतो हे चाललं तर ठीक आहे, हे नाही चाललं, कारण ऑस्ट्रेलियन बॉलिंग अटॅकमध्ये अक्षरशः एक वेगळ्या प्रकारची धार आहे, तर तुमच्याकडे प्लॅन बी आहे का, ती गोष्टही बघायला लागेल. <coughs> शेवटचा मुद्दा मांडतो, इंग्लंडमध्ये आत्ता तुफान गरमी आहे, अजून 9 दिवस ती टिकणार आहे. बर्मिंगहमला कसोटी सामना आहे जिथंसुद्धा गरमी असणार आहे, त्यामुळे इंग्लिश कंडिशन्स सुरुवातीला मिळणार नाही आहेत. याचा फायदा ऑस्ट्रेलियाला किंचित मिळू शकतो, परंतु इंग्लंड संघ जो आता मनाने बदललेला आहे, विचारांनी बदललेला आहे, तो आता घाबरून क्रिकेट खेळणार नाही. फक्त एक बघायला पाहिजे की अखेर सगळ्या गोष्टी फिरून या ॲशेसवरती येतात. जसं फुटबॉल संघाकरता तुम्ही कितीही जिंका, मेसीला मान मिळाला नाही जोपर्यंत त्यांनी वर्ल्ड कप जिंकला नाही, तसं इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये बाकी तुम्ही काही जिंका, परंतु तुम्ही अप्रतिम कामगिरी करून ॲशेस जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत तुम्हाला मान मिळत नाही. त्याच्याकरता दोन्ही संघ अक्षरशः तयार होऊन बसलेले आहेत आणि हा पहिला कसोटी सामना बर्मिंगहमला 16 तारखेपासून चालू होतोय. त्यामुळे एकीकडे 15 तारखेला महाराष्ट्र प्रीमियर लीग चालू होतीये, 16 तारखेला ॲशेस चालू होतीये. भारतीय संघ खेळत नसला तरी क्रिकेट प्रेमींकरता या दोन टुर्नामेंटचं महत्त्व खूप आहे. माझं लक्ष नक्कीच दोन्ही टुर्नामेंटकडे असेल, कारण अखेर मी महाराष्ट्राचा खेळाडू आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र प्रीमियर लीगवरती सुद्धा तेवढंच माझं लक्ष असेल जेवढं ॲशेसवरती असेल. माझे अंदाज मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तुमचे अंदाज काय आहेत? इंग्लंड टीमला खरंच संधी आहे तुम्हाला वाटतं का? महाराष्ट्र प्रीमियर लीग यावेळेला नवं रूप दाखवेल असं माझं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय आहे? तुम्ही जाणार आहात का गहुंजेला मॅच बघायला? जसं मी म्हणलं मी जाणार आहे, तिथे आपली भेट होऊ शकते. त्यामुळे आता इंग्लंडमधनं तुमचा निरोप घेतो. आता ॲशेसचा रिपोर्ट असू देत किंवा महाराष्ट्र प्रीमियर लीगचा रिपोर्ट असू देत, मी तुम्हाला माझ्या घरच्या घरून म्हणजे पुण्यातनं सादर करीन. तोपर्यंत मजा आली. थोडंसं निराशा नक्की आहे की भारतीय संघाने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात म्हणावा तसा खेळ केला नाही, पण आता ही निराशा मागं सोडायला पाहिजे, पुढच्या क्रिकेटकडे बघायला पाहिजे. भारतीय संघ आराम करतोय, परंतु या दोन टुर्नामेंट धमाल आणणार आहेत, माझं त्याच्याकडे लक्ष असणार आहे. तुमची मतं जरूर नोंदवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा आता भेट पुण्यातनं. Bye bye bye.